सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे पीकविषयक बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक झाली आहे तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अठ्ठावीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक तीनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे ब्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे बावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक आठशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे चोपन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तावीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.